कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
च्या सगळ्या पत्रकारांचे, मीडियाचे स्वागत करतो. अपुऱ्या जागेमुळे ही जागा बदलून चव्हाण सेंटरला आणावी लागली आणि त्यामुळे आपलाही थोडासा गोंधळ झाला. पुढच्या वेळी असा गोंधळ होणार नाही याची काळजी घेतली जाईल. आपल्याला जर कोणाला म्हणजे जर कोणाला नाही, बऱ्याच लोकांना त्रास झाला असेल तर याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आम्ही सर्व विरोधी पक्ष महाराष्ट्रातले काल चीफ इलेक्शन कमिशन महाराष्ट्राचे जे आहेत त्यांना भेटायला गेलेलो. त्यांना आम्ही एक निवेदन दिलं आणि निवेदनात त्यांना आम्ही महाराष्ट्रातल्या ज्या मतदार याद्या आहेत त्याच्यातल्या अनंत चुका दाखवल्या. अनंत चुका दाखवल्यानंतर त्या ठिकाणी सी ओ यांनी आम्हाला असं आश्वासित केलं की केंद्रीय निवडणूक आयोगाला तुमचं हे सगळं म्हणणं आम्ही पाठवतो, या याद्या दुरुस्त करण्यासाठी आम्ही लवकरात लवकर सुरुवात करू. दुसऱ्या बाजूने महाराष्ट्र निवडणूक आयोग जो आहे, राज्य निवडणूक आयोग, त्यांच्या काही जबाबदाऱ्या आहेत असं त्यांनी सुचवल्यामुळं आज त्यांचे प्रश्न आणि दोघांचे प्रश्न मिळून आज आम्ही त्यांची भेट घेतली. कालच्याप्रमाणे सर्वच विरोधी पक्ष नेते त्या ठिकाणी गेले. काही महत्त्वाचे एव्हिडन्सेस आम्ही दाखवले, काही पुरावे त्यांना दाखवले आणि त्या पुराव्याच्या सहित आम्ही आज त्यांना काही माहिती दिली. या पुराव्याच्या बरोबरच आम्ही त्यांना पत्रही दिलेलं आहे. पत्र देत असताना मतदार यादीत मोठ्या प्रमाणात मतदारांचे पत्ते अपूर्ण, चुकीचे घातलेले आहेत, घर क्रमांक चुकीचे आहेत, तसेच प्रत्यक्षात संबंधित व्यक्ती त्या मतदार यादीत नोंद आहे ती त्या पत्त्यावर राहत नाहीत. मी काही उदाहरणं त्यांना दिली. त्यामध्ये मुरबाडमध्ये जे मतदार आहे, मुरबाड मतदारसंघामध्ये, त्या मुरबाड मतदारसंघामध्ये बूथ क्रमांक आठ मध्ये चारशे मतदारांचं एक घर आहे, चारशे मतदार आहेत की ज्यांच्या घरासमोर फक्त डॅश आहे, म्हणजे घर नंबर डॅश आहे. बडनेरा विधानसभा मतदारसंघ बूथ नंबर दोनशे अकरा वरती चारशे पन्नास मतदारांचं घर क्रमांक शून्य लिहिलेलं आहे. कामठी विधानसभामध्ये देखील आठशे सदुसष्ट मतदारांचं घर निरंक आहे, घर नंबरच नाही. बऱ्याच ठिकाणी दुबार मतदार नोंदवण्यात आलेले आहेत, म्हणजे एका व्यक्तीला आठ आठ पाच पाच चार चार वेळा मतदानाचा हक्क दिलेला आहे. एपिक नंबर एकच असतो अशी आजपर्यंत आपल्या सगळ्यांची खात्री होती, पण मतदार याद्यामध्ये अनेक वेगळ्या एपिक नंबरची माणसं आम्ही त्यांना निदर्शनाला आणून दिली. त्यामुळं नालासोपारा मतदारसंघामध्ये सुषमा गुप्ता या महिलेचं नाव एपिक वेगळ्या एपिक नंबर I डीसह सहा वेळा नोंदवलेलं आहे आणि आपणच बारा ऑगस्टला विविध न्यूज चॅनलने माध्यमांमध्ये पुराव्यासह हे दाखवलं. बारा ऑगस्टला आपण दाखवलं. दुपारी तीन वाजता आमच्या पक्षाने आमच्या कार्यकर्त्यांनी तपासलं तर आपण म्हणता ती वस्तुस्थिती या याच्यात होती मतदार यादीत ऑनलाईन, आणि सहा वाजता मात्र ती सगळी नावं या बाईंची, म्हणजे या श्रीमती गुप्ता जे आहेत त्यांचं नाव हे त्या ठिकाणाहून काढण्यात आलं. आमचा प्रश्न हा आहे की आपण न्यूज चॅनलच्या मार्फत एक बातमी दाखवता, दुपारी तीन वाजता या महिलेचे फोटो आणि एव्हिडन्स तुम्ही टेलिव्हिजनवर दाखवता, तर सकाळी दुपारी तीनला ती नावं असतात, सहाला ती नावं जातात. आमचा प्रश्न आम्ही निवडणूक आयोगाला विचारलेला आहे की ही नावं कुणी काढली, कुणी त्यावर तक्रार केली, तक्रार कधी करण्यात आली आणि कुणी स्थळ पाहणी केली आणि हे फोटो एकाच महिलेचे आहेत याचं व्हेरिफिकेशन करण्याच्यात कुणी नावं काढली. आमचा दावा असा आहे आणि आमचा समज व्हायला लागलेला आहे की राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा सर्व्हर हा महाराष्ट्रात दुसरा कोणीतरी चालवतो असा आमचा आता अनुभव व्हायला लागलेला आहे आणि दुसरा कोणीतरी परस्पर या मतदार याद्यांमध्ये नावं घालतो, मतदार याद्या उघड झाल्या की नावं काढतो. राज्य निवडणूक आयोग असो किंवा केंद्रीय निवडणूक आयोग यांच्या हातात काही नाही आहे, कुणीतरी बाहेरच ही सिस्टीम ऑपरेट करतंय असा याचा अर्थ आहे. आम्ही त्याचबरोबर त्यांना हेही दाखवलं की एकाच पत्त्यावर अनेक नोंदणी आहेत. आता मध्य विधानसभा नाशिक इथं घर क्रमांक तीन हजार आठशे एकोणतीस या घरामध्ये आठशे तेरा मतदारांची नोंद आहे. पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघात बूथ क्रमांक तीसमध्ये घर क्रमांक दोनशे सव्वीस या घरात आठशे एकोणसत्तर मतदारांची नोंद आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दर तासाला मतदार यादी जाहीर होते, किती पुरुषांनी मतदान केलं, किती महिलांनी मतदान केलं, हे दर तासाला जाहीर होतं. विधानसभेला या सिस्टीम पूर्ण मोडण्यात आल्या आणि संध्याकाळी पाच नंतर कोणी किती मतदान केलं हे कधीच जाहीर करण्यात आलं नाही. एकदम दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फायनल टॅली जाहीर करण्यात आली. हे पारदर्शकतेच्या प्रक्रियेच्या विरोधात आहे. आणि आम्ही विधानसभेला ज्या मतदार याद्या पाहिल्या, ज्या मतदान याद्यांनी हा निकाल आला, त्याच मतदार याद्या जर स्थानिक स्वराज्य संस्थात वापरल्या जाणार असतील तर हा प्रचंड घोळ तसाच पुढे चालू राहतोय. आणि म्हणून आम्ही राज्य निवडणूक आयोगाला आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी सी ओ यांना मागणी केली की या मतदार याद्या दुरुस्त केल्या पाहिजेत, ताबडतोबीने त्या दुरुस्त करा. तुम्ही तीन दिवस चार दिवस वाढवून मुदत हे चालणार नाही. किमान या मतदार याद्या पूर्ण तपासा, जे ज्या घरात राहत नाहीत त्यांची नावं त्यातून काढून टाका, बोगस मतदान काढून टाका. एक आमदार परवाच जाहीरपणाने सांगितलं त्यांनी की वीस हजार मतदार मला बाहेरून आणावे लागले, ते मी आणले आणि मग माझा विजय झाला. हे विरोधी पक्ष सत्तात असणारे आमदारच जाहीरपणाने सांगतायत, याची नोंद घ्या, हे आम्ही त्यांना सांगितलं. मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि पुढं माननीय बाळासाहेब थोरात साहेब, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
माननीय जयंतरावांनी आपल्याला सविस्तर पद्धतीनं काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. काल आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाचे सी ओ त्यांना आम्ही भेटलो, आज राज्य निवडणूक आयोगाला भेटलो. विधानसभेच्या वेळेस ज्या मतदार याद्या होत्या त्याच्यामध्ये प्रचंड दोष होते. आम्ही त्याच कालखंडामध्ये योग्य वेळी योग्य व्यक्तीनं योग्य योग्य ठिकाणी हे सांगितलं होतं की याच्यामध्ये दोष आहेत, त्याचं काहीही उत्तर आम्हाला आलेलं नाही. निवडणूक झाली, त्या दोषासहित झाली. असं असे काही दोष का जे माननीय जयंतरावांनी सांगितलं की वीस हजार मतदार हे बाहेरून आणून मी मतदान करून घेतलं, हे आता आमदार सांगतायत, असे दोष आहेत. काहींचे नाव वगळले गेले, काहींचे परत परत नावं ते दिसतायत, पत्ते चुकीचे आहेत, एका घराच्या नावावर अनेक आहेत. समजा माझं माझं एखादं कॉलेज आहे किंवा माझ्या कॉलेजचं हॉस्टेल आहे, त्या कॉलेजचे बाहेरून राज्यातून आलेले, देशातून आलेले मुलं सुद्धा माझे मतदार, असं असं होणार असेल, निवडणूक आयोग ते मान्य करून घेणार असेल आणि ते बी शेवटच्या क्षणापर्यंत, आणि ही तक्रार करून त्याची दखल नाही अशी अवस्था, हे असे अनेक घोटाळे घेऊन ही मतदार यादी विधानसभेची होती. आता ती खरं जे विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर एक जुलैला तुम्ही आता ह्या राज्य आयोगाला दिलेली आहे, त्या अगोदर कोणतंही पुनर्विलोकन जे असतं ते सहा सात महिन्यामध्ये करण्यात आलेलं नाही, कोणत्या दुरुस्त्या करण्यात आलेल्या नाही, पुन्हा नवीन नावं नोंदण्याकरता जी मोहीम करण्यात आली नाही आणि त्यामुळं सगळ्या दोषासहित एक जुलैला ती मतदार यादी ही राज्य आयोगाला दिलेली आहे. आणि म्हणून आमचं असं इच्छा होती की हे चुकीचं, हे दुरुस्त तुम्ही केलं पाहिजे होतं, केलं नाही. ती जबाबदारी केंद्रीय आयोगाची होती, निवडणूक आयोगाची, त्यांनी काहीच केलेलं नाही. आता निवडणूक आता राज्य निवडणूक आयोग म्हणतो आमची जबाबदारी नाही. आता ह्या गोळामध्ये तशी त्या दोषी असलेली पूर्णपणे यादी ही मतदानाला जाणार आहे, या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. ही काही निकोप निवडणूक आहे असं मानण्याचं कारण नाही. यामुळं हे हे खरं आहे की माननीय राहुलजी गांधी यांनी हे विषय देश पातळीला घेतलेले आहेत, त्याच्यात महाराष्ट्राचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. आणि त्या मांडत असताना जो मुद्दा माननीय जयंतरावांनी मांडला की हे कुणीतरी दुसरे ज्यांचे का पासवर्ड दुसरीकडे दिलेले आहेत ते हे सगळे हँडल करतायत ऑनलाईन पद्धतीनं, असं सुद्धा दिसतंय. हे पुराव्यासह माननीय राहुलजींनी दाखवलेलं होतं.
बोलतो ना
ही वस्तुस्थिती, याच्यावर निवडणूक आयोग उत्तर सुद्धा द्यायला तयार नाही अशी अवस्था आहे. आणि म्हणून आम्ही या बाबतीत केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्याचा निवडणूक आयोग या दोघांनाही भेटलो, एकत्रित बैठक केली, परंतु आमचं काही समाधान त्यामध्ये झालेलं नाही. त्यांनी स्पष्टपणे काही उत्तर आम्हाला दिलेलं नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि हे सगळं घेऊन आम्ही निवडणुकीला, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरं जाणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि हे माझ्या मते जनतेला सुद्धा मान्य नाही झालं पाहिजे. निकोप निवडणूक हा आपला पाया आहे लोकशाहीचा, तोच उद्ध्वस्त करण्यास निघालेला आहे. याच्यामध्ये पूर्णपणे राजकीय हस्तक्षेप असले पाहिजे असं आम्हाला वाटतंय आणि म्हणून आम्ही ही भेट ही आम्ही घेतलेली आहे.
मला ते दाखवले सगळं दाखवायचे कुठे ते हे दाखव ना.
काय? नमस्कार. काल आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींना भेटलो आणि आज आम्ही राज्य आणि केंद्रीय निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींना दोघांनाही भेटलो. आत्ता जयंतराव म्हणाले किंवा बाळासाहेब म्हणाले, मला अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट आपल्यासमोर आणि महाराष्ट्राच्या जनतेसमोर मला ठेवायची आहे की निवडणूक ही गोष्ट म्हटल्यानंतर राजकीय पक्ष आले आणि निवडणुकांना मतदान करणारा महाराष्ट्रातला मतदार आला.
निवडणूक आयोग ही फक्त निवडणूक घेतात, निवडणुका घेतात, कंडक्ट करतात, परंतु राजकीय पक्ष हे निवडणुका लढवतात. आणि राजकीय पक्षांना जर समजा निवडणूक आयोग ज्या याद्या, मतदार याद्या आहेत या जर समजा दाखवतच नसेल तर मला असं वाटतं की पहिला घोळ इकडे आहे की आम्ही तुम्हाला याद्याच नाही दाखवणार. म्हणजे मी आत्ता तुमच्याकडे दोन हजार चोवीसच्या निवडणुका व्हायच्या अगोदर आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुका झाल्यानंतर अशा मी तुम्हाला दोन याद्या मी तुम्हाला फक्त आत्ता दाखवणार आहे. निवड दोन हजार चोवीसच्या निवडणुका ज्या वेळेला झाल्या त्यावेळेला ज्या निवडणुकांची जी मतदारांची यादी होती ती मी यादीचं काही एक छोटासा तपशील मी फक्त आपल्यासमोर मी वाचून दाखवणार आहे. याच्यावरनं तुम्हाला साधारणपणे मला असं वाटतं पत्रकार बोलले नाहीत मध्ये तर बरं होईल, आपण कॅमेरामन जर शांत राहिलं तर बरं होईल, कारण आपलं कॅमेऱ्यातनं सगळं टिपतंय, परत आपण पण बोलताय. दोन हजार चोवीसच्या अगोदरची जी यादी आहे त्याच्यामधली फक्त मी काही नावं आपल्याला फक्त आपल्यासमोर मी वाचून दाखवतो, म्हणजे साधारणपणे यादीमध्ये काय प्रकारचा घोळ आहे हा आपल्याला आणि महाराष्ट्राला लक्षात येईल. मतदारसंघ एकशे साठ कांदिवली पूर्ण पूर्व, नाव धनश्री कदम, वडिलांचे नाव दीपक कदम, वय वर्ष तेवीस. आता वडिलांचे डिटेल्स, नाव दीपक रघुनाथ कदम, वडिलांचे नाव रघुनाथ कदम, वय एकशे सतरा. मतदारसंघ एकशे एकसष्ट चारकोप, नाव नंदिनी महेंद्र चव्हाण, वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण, वय वर्ष एकशे चोवीस, वय एकशे चोवीस. आता वडिलांचे डिटेल्स, नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण, वडिलांचे नाव श्रीनाथ चव्हाण, वय त्रेचाळीस. कोणी कोणाला काढले तेच कळत नाहीये. अरे विषय विषय गंभीर आहे, जरा समजून घ्या. हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या अगोदरचा घोळ. दोन हजार चोवीस नंतर त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती यादी जाहीर केली ज्याच्यामध्ये फक्त नावं आहेत, फोटो नाही, पत्ता नाही, काही नाही.
आणि मग काल आम्ही ज्यावेळेला केंद्रीय निवडणूक आयोगाशी बोलत होतो त्यावेळेला त्यांनी सांगितलं की नाही, हे राज्य निवडणूक आयोगाकडे येतं. आता राज्य निवडणूक आयोगाकडे आम्ही भेटल्यानंतर राज्य निवडणूक आयोग म्हणतं हे केंद्रीय निवडणूक आयोगाकडे येतं. दोघेही प्रतिनिधी हे केंद्रीय निवडणूक आयोगाचेच प्रतिनिधी आहेत. आणि महा म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांना या संपूर्ण मतदार याद्या न दाखवण्याचं याच्यातनं काय मिळणार आहे तुम्हाला? यातनं फक्त घोळ होणार आहेत. आणि आत्ता आम्ही फक्त त्यांच्यासमोर एवढंच सांगितलं की या मतदार याद्या जोपर्यंत सुधारणा होत नाही, तुमची सुधारणा होत नाही, तोपर्यंत निवडणुका तुम्ही घेऊ नका. आत्ता साधारणपणे आपण जर समजा महानगरपालिकेच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर समजा आपण पाहिल्या तर गेल्या पाच वर्षामध्ये निवडणुका झालेल्या नाहीयेत. मग जर पाच वर्ष जर समजा या निवडणुकांमध्ये गेलेली असली तर मग याद्या सुधारण्यासाठी अजून सहा महिने गेले तर काय फरक पडतो? आणि मला असं वाटतं की या याद्या सुधारल्याशिवाय त्यांनी निवडणुका घेऊ नये, हेच आज आम्ही त्यांना सर्वांनी सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांनी आता काहीतरी काल एक आम्हीच आमची भेट झाल्यानंतर त्यांनी एक नोटिफिकेशन काढलं आणि त्याच्यामध्ये आम्हाला राजकीय पक्षांना आठ दिवस दिले. म्हणजे हे सहा सहा आठ आठ महिने काम करणार आणि राजकीय पक्षांनी आठ दिवसामध्ये ह्यांना सगळ्या छाननी करून द्यायची, कसं शक्य आहे? आणि म्हणून तो काल जो त्यांनी काय काय नोटिफिकेशन काढले ते एकतर रद्द करायला आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि आज आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की या निवडणुका तुम्ही घेऊ नका. उद्या ते काय याच्यावरती निर्णय करतायत हे आम्ही एक दोन दिवसात पाहू आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं सर्व राजकीय पक्ष मिळून आम्ही एका निर्णयाप्रत येऊ. तो निर्णय तुम्हाला अजून दोन तीन दिवसांनी सांगू. ठीक आहे, धन्यवाद.
परत परत काय बघा, परत आणखीन कोण? एकूणच सर्व परिस्थिती काय आहे, काय चाललेलं आहे याची कल्पना जयंतराव, बाळासाहेब आणि राज यांनी आपल्यासमोर मांडलेली आहे. एक गोष्ट मी आवर्जून सांगेन, एकूणच लोकशाहीसाठी, तिच्या रक्षणासाठी महाराष्ट्रातले सर्व राजकीय पक्ष एकत्र आलेले आहेत. आम्ही सर्व एकत्र येत असताना भारतीय जनता पक्षाला सुद्धा पत्र दिलं होतं, पण आज व्यासपीठावर आणि आमच्या कालच्या आणि आजच्या निवडणूक आयुक्तांच्या भेटीमध्ये भाजपाकडनं कोणी आलेलं नाही. हा विषय जो आहे तो गेल्या विधानसभेपासून सगळ्यांच्या लक्षात यायला लागला आणि एका पत्राचा उल्लेख जयंतरावांकडनं राहिला, तो त्यांनी मला सांगितला, तो म्हणजे विधानसभा निवडणुका ज्या म्हणजे गेल्या वर्षी झाल्या दोन हजार चोवीस, त्याच्या आधी एकोणीस ऑक्टोबरला एक महिना आधी महाविकास आघाडीकडनं निवडणूक आयोगाला आयोगाला एक पत्र दिलं होतं आणि त्याच्यामध्ये आमचा विषय हा होता की नाव घेऊन अगदी म्हटलं तरी की काही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते ह्या मतदार यादीशी खेळतात आणि त्याच्यामध्ये काही लोक म्हणजे त्यांना हवे ते घुसून न घुसवत आहेत, नको ते काढतायत, हा सगळा खेळ यांचा सुरू आहे.
आता जसं या दोघांनी सांगितलं, अगदी हे पुरावे, ही काही यादी आम्ही घरी नाही छापलेल्या. एकेका व्यक्तीचं नाव चार चार ठिकाणी आहे, एका जागेवरती दोनशे दोनशे नावं नोंदलेत. हा सगळा लोकशाहीचा खेळ खंडोबा चाललाय. दोन्ही निवडणूक आयुक्तांना आम्ही सांगितले की एक तर इलेक्शन म्हणजे निवडणूक घ्यायची असेल तर ती निष्पक्षपातीपणाने झाली पाहिजे, नाहीतर इलेक्शनपेक्षा सिलेक्शन करून मोकळे व्हा, तेवढंच आता राहिलेलं आहे. दो दोघांशी बोलताना थोडंसं आमच्या लक्षात आलं, मी त्यांचा अपमान करू इच्छित नाही, पण हे जे समोर आमच्या बसले ते आयुक्त म्हणून काही त्यांच्याकडे अधिकार आहेत का आम्ही कठपुतळी बाव बावल्यांशी बोलतोय आणि त्यांचे दोर वरती कुठेतरी आहेत, ते वरनं जशी बोटं हलतील तशी इकडे हालचाली होतात की काय. सगळे मुद्दे सांगून झालेले आहेत. याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा जो आहे तो एक जुलैचा कट ऑफ.